नमस्कार मंडळी, मी अर्चना, तुमच्या सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. मकर संक्रांती हा सण तीन दिवसाचा असतो. पहिल्या दिवशी भोगी, दुसऱ्या दिवशी मकर संक्रांत आणि तिसऱ्या दिवशी म्हणजे किंक्रांत. किंक्रांतीचं काय महत्त्व आहे, किंक्रांतीच्या दिवशी काय करावं काय करू नये याबद्दलचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे संपूर्ण माहिती तुम्हाला मिळू शकेल. किंक्रांतीविषयी एक पौराणिक कथा आपल्या पुराणामध्ये दिलेली आहे, ती मी तुम्हाला सांगते. संक्रासूर नावाचा एक राक्षस होता, त्याने प्रजेचा खूप छळ मांडला होता. तर संक्रांती देवीने संक्रांतीच्या दिवशी संक्रासूर राक्षसाचा वध केला आणि सगळ्या प्रजेला त्याच्या जाचातून मुक्त केलं. तसंच संक्रांती देवीने किंक्रांतीच्या दिवशी किंक्रासूर राक्षसाचा वध केला, तेव्हा त्याच्या जाचातून प्रजेला मुक्त केले, प्रजेला सुखी केले. त्या दिवसापासून हा किंक्रांत दिवस मानला गेला आहे, करी दिन मानला गेलेला आहे. तर तसा तर हा दिवस विजयोत्सवाचा आहे, परंतु किंक्रांतीच्या दिवशी तरी देखील शुभ कार्य करणे हे वर्ज्य मानले गेले आहे. त्या दिवशी कुठलेही शुभ कार्य केले जात नाही. किंक्रांतीच्या दिवशी हळदी कुंकू देखील केलं जात नाही. काही भागामध्ये केलं जाते, परंतु काही भागामध्ये किंक्रांतीच्या दिवशी हळदी कुंकू करणे हे वर्ज्य मानले गेलेलं आहे. किंक्रांतीच्या दिवशी प्रवास देखील करू नये. प्रवास करणे म्हणजे दूरचा प्रवास करणे हे टाळावं असं किंक्रांतीच्या दिवशी म्हणतात, कारण हा करी दिन आहे. त्यामुळे तुम्ही जर का रोजचे समजा ऑफिसमध्ये जात असाल, तुम्हाला अपडाऊन करण्याची गरज असेल तर ठीक आहे, पण खूप दूरचा प्रवास करणे किंक्रांतीच्या दिवशी वर्ज्य मानले गेलं आहे, त्यामुळे प्रवास देखील करू नये. किंक्रांतीच्या दिवशी तुम्ही तुमच्या कुलदेवीची उपासना करू शकता. त्यासोबतच किंक्रांतीच्या दिवशी तुम्ही दे देवीचं नामस्मरण करू शकता. तुमच्याच्याने ज्या ज्या शक्य होतील त्या त्या गोष्टी तुम्ही आध्यात्मिक सेवा तुम्ही या दिवशी आवर्जून करू शकता, कारण कुठलीही आध्यात्मिक सेवा करायला कुठल्याच काळाचं बंधन नसते, त्यामुळे आध्यात्मिक सेवा तुम्ही करू शकता. भोगीच्या दिवशी भोगीच्या भाजीला महत्त्व आहे, बाजरीच्या भाकरीला महत्त्व आहे, मकर संक्रांतीच्या दिवशी तिळगुळाला महत्त्व आहे. तसंच किंक्रांतीच्या दिवशी धिरड्याला महत्त्व आहे, म्हणजे जे पिठाचे धिरडे असतील किंवा काही भागामध्ये बेसनाचे धिरडे देखील केले जातात. तर किंक्रांतीच्या दिवशी आवर्जून पिठाचे किंवा बेसनाचे धिरडे करावे. काही भागामध्ये बेसनाचे पिठाचे धिरडे केले जातात, काही भागामध्ये गव्हाच्या पिठाचे धिरडे केले जातात. तर आमच्याकडे गव्हाच्या पिठाचे धिरडे केले जातात. त्यासोबतच तिळगुळ खायला देतात किंवा काही म्हणजे गुळाचा पाक देखील दिला जातो. तर तुमच्याकडे जशी पद्धत असेल तसं तुम्ही करून खा, परंतु आवर्जून तुम्ही धिरडे करून खा किंक्रांतीच्या दिवशी, कारण की ह्या सगळ्या गोष्टी जर आपण पुढे नेल्या तर आपल्या रूढी परंपरा देखील आप आपले जे मुलं आहेत ते देखील शिकतील रूढी परंपरा आणि अतिशय चांगल्या गोष्टी आहे. म्हणजे संक्रांत बघा हिवाळ्यामध्ये येते आणि आपल्या ज्या पूर्वजांनी लावून दिलं आहे की हिवाळ्यामध्ये तुम्ही ह्या ह्या गोष्टी खायच्या, तसं तर आपण वर्षभरात कधीच धिरडे करत नाही. मग किंक्रांतीच्या दिवशी तुम्ही आवर्जून हे धिरडे करा आणि आपल्या पूर्वजांनी त्या गोष्टी यासाठीच लावून दिल्या आहे की आपल्या शरीरासाठी ते पोषक असतात, त्यामुळे आवर्जून तुम्ही किंक्रांतीच्या दिवशी तुम्ही धिरडे करा, धिरडे खा. तुम्हाला जर धिरडे माहीत नसतील काय आहे तर तुम्ही रेसिपी बघून यूट्यूबला वगैरे बघून तुम्ही करू शकता. अतिशय साधी सोपी आणि रुचकर डिश तयार होते, त्यामुळे आवर्जून तुम्ही धिरडे किंक्रांतीच्या दिवशी करा. किंक्रांतीचा दिवस हा असा असतो की प्रत्येक म्हणजे वाईट गोष्ट ही आपल्याला सोडायची असते. करी दिन म्हणजे वाईट गोष्टीचा आपल्याला त्याग करायचा असतो. तर किंक्रांतीच्या दिवशी आवर्जून तुम्ही ह्या गोष्टी करा. अत्यंत साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला किंक्रांती साजरी करायची आहे. किंक्रांती थोडक्यात जी माहिती मला होती ती मी तुमच्यापर्यंत पोहोचवली की किंक्रांत म्हणजे काय, किंक्रांत कशाला म्हणतात. आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन चॅनल सबस्क्राईब करा. जय गजानन, धन्यवाद.